नमस्कार मित्रांनो, पहिले डॉक्टर अरुण भागवत साहेबांची क्षमा मागून त्यांचा दुसरा फोटो न मिळाल्यामुळे या फोटोचा वापर करीत आहे. पहिले या तिघांना कोटी कोटी आशीर्वाद आणि शुभेच्छा. तसं साहेबांची आठवण मला 1969 साली जेव्हा साक्री येथे मी LDO म्हणून पोस्ट झालो तेव्हाची आठवली, कारण त्यांचे सासरे सन्माननीय बेडसे साहेब छडवेल यांच्या जागेत माझे ऑफिस होते आणि तेव्हापासून त्यांची माझी अप्रत्यक्षरित्या ओळख झाल्यासारखी आहे, कारण त्या अकोल्याचे आणि अकोला माझा परिचय आहे. पुढे मला वाटतं त्यांचे सासरे प्रमोशन होत होत चीफ इंजिनियर BIC म्हणून रिटायर झाले. पण ह्या काळात डॉक्टर साहेबांची आठवण माझ्या मनातून जात नव्हती, कारण सामोरा येथे त्यांचे मला वाटतं माप आहे. त्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांची आठवण काढल्या जात होती. तसेच डॉक्टर भागवत साहेब म्हणजे महाराष्ट्राचे ज्ञानेश्वर, सन्माननीय झिरो बजेटवाले जिचकार साहेब, डॉक्टर जिचकार साहेब, त्यांनी जो त्यांचा सत्कार ठेवला होता अकोल्याला, तो मला अजून आठवतो. त्यावेळेस साक्री तालुक्यातील मंडळीसुद्धा आली होती आणि माझे जे काही मेडिकल प्रॉब्लेम असतील त्याचं फायनल डिसिजन मी डॉक्टर साहेबांना विचारूनच घेतो, कारण फायनल ओपिनियन त्यांचं असते. त्यांच्यावर माझा गाढा विश्वास आहे आणि पहिल्यापासून पाहत आलो डॉक्टर साहेब अतिशय अतिशय उत्साही, अतिशय उत्साही, ते म्हणजे उत्साहाचा झरा, उत्साहाचा झरा. अशा व्यक्ती आयुष्यात येणं मोठं भाग्य लागतं, मोठं भाग्य लागतं. अजूनही मध्ये मध्ये मी त्यांना भेटत असतो. सन्माननीय डॉक्टर साहेबांना सप्रेम नमस्कार. परमेश्वरांना असंच त्यांना हसत खेळत ठेवो आणि आमच्यासारख्यांना स्फूर्ती देवो अशी परमेश्वरावर प्रार्थना. Wish you happy life. Thank you.